DIGITAL या प्लॅटफॉर्मवरती आपलं स्वागत आहे. मी विजय कानसकर. जिल्हा परिषद पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज पाच तारीख म्हणजे या प्रचाराची सांगता.
आणि आपली मुलाखत एंड झाली ना, लगेच घोषणा देतो आपण.
आज संध्याकाळी दहा वाजता प्रचाराची सांगता होणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नामदार वळसे पाटील साहेब, तो जोश वाटला पाहिजे बरं का.
सर्व पक्षाचे कार्यकर्ते असतील, आपापल्या पक्षाचं चिन्ह मतदारांना समजून सांगण्याचा प्रयत्न करतायत आणि अ, पायाला भिंगरी लावल्या लावण्याप्रमाणे सर्वच पक्षाचे कार्यकर्ते प्रचाराच्या जोरात आहेत.
घोषणा द्यायच्या नंतर झालं का, पहिले पक्षाची आणि मग नंतर साहेब.
तर आज आपण अ, विवेकदादा वळसे पाटील अ, यांचे बंधू भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील आहेत, त्यांची चर्चा करूयात आणि त्यांनी आजपर्यंत अ, कशा प्रकारे प्रचार केलेला आहे आणि अ, यापुढे आज संध्याकाळी दहा वाजेपर्यंत काय प्रचार करणार आहे आणि त्यांना अ, कोणत्या प्रकारचे ठाम विश्वास आहे की आपणच निवडून येऊ, त्यांचीच आपण चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, तर आपल्याला काय विश्वास आहे की को- कोणत्या अ, हेतूने आपण म्हणताय की आपणच निवडून येऊ?
आंबेगाव तालुका हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आणि नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. गेली पस्तीस छत्तीस वर्ष साहेबांच्या दूरदृष्टीतून प्रत्येक गावामध्ये आणि प्रत्येक गावातल्या वाडी वस्तीमध्ये अनेक विकासाची कामं मार्गी लागलेली आहेत. इथले आमचे प्रत्येक ठिकाणचे जे स्थानिक कार्यकर्ते आहेत त्यांच्या मागणीनुसार रस्ते असेल, वीज असेल, पाणी, बाकीच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या पूर्ण करण्याच्या दृष्टीनं सातत्यानं त्यांनी नामदार वळसे पाटील साहेबांकडे संपर्क केला, मागणी केली आणि त्या दृष्टीनं या तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेला आपण पाहिलेला आहे.
साहेब, आपण विकास विकास म्हणताय, पण विकास फक्त तुम्हाला निवडणूक आल्यानंतरच दिसतो का? जसं उदाहरणार्थ डीपी बसवण्याचं काम असेल, रस्त्यांची कामं असेल, तुम्ही फक्त प्रचार सुरू झाला, आचार आचारसंहिता सुरू झाली तरच कामं दिसतात तुमची.
इथल्या प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही विचारू शकता आणि इथल्या प्रत्येक ग्रामस्थांना विचारू शकता. सातत्यानं चालणारी ही जी प्रक्रिया आहे, डी पी काय फक्त निवडणुकीच्या काळातच जळते अशातली गोष्ट नाही, ती इतर वेळातही जळते. त्यावेळेसही शेतकऱ्याला मदत करायची भूमिका नामदार वळसे पाटील साहेबांचं ऑफिस करत असतं, कार्यकर्ते करत असतात. त्यामुळं ही चिरंतर चालणारी जी गोष्ट आहे ही विकासाची फक्त निवडणुकीपुरतंच नाही तर ती सातत्यानं चालू आहे आणि पायाभूत सुविधा निर्माण करणं, त्या चांगल्या पद्धतीनं देणं हे पक्षाचं चांगल्या पद्धतीचं काम आम्ही जनतेपर्यंत पोहोचवतो.
अ, आपल्या निरगुडसरमध्ये अ, पिंजरा बसवलाय का? अ, काल रवी वळसे यांनी एका भाषणामध्ये सांगितलं की अ, दोन निरगुडसरमधले बिबटे आहेत ते मी पिंजऱ्यामध्ये कैद करणार आहे आणि माणिक डोला सोडणार आहे. नेमकं पिंजरा आणि बिबट्या काय प्रकारे?
मुळात त्यांची मी काय मुलाखत ऐकलेली नाही एक. दुसरी गोष्ट की एखादा मानसिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या व्यक्तीच्या बद्दल त्याच्यावर काय भाष्य करणं मला एवढं योग्य वाटत नाही आणि त्याची एवढी दखल घेण्यासारखं नाही. ह्या तालुक्यामध्ये आम्ही सातत्याने फिरत असताना इथल्या मायबाप जनतेने आमच्या कुटुंबावर खूप मनापासून प्रेम केलेलं आहे. आम्ही एखादी सत्ता किंवा एकंदर एखादं पद घेत असताना ते हुकूमत गाजवण्यासाठी नाही तर जनतेची सेवा करण्यासाठी सातत्याने समाजामध्ये काम करत आलेलो आहे आणि त्यामुळं अशा विकृत व्यक्तीच्या भाष्यावर मला वाटत नाही त्याच्यावर काय आपण भाष्य करावं आणि काही त्याच्याबद्दल काही सांगावं. अशी माणसं समाजाच्या हिताची आहेत का? समाजासाठी काही त्यांनी चांगली कामं केलेली आहेत का? त्यांच्याकडे काही विजन आहे का? आणि ह्या अशा सगळ्या गोष्टी असलेल्या माणसाबरोबर किंवा आपल्या लेवलच्या माणसाबरोबर बोललं तर ठीक आहे, ते आपल्या लेवलचं नाही, मी त्याच्यावर भाष्य करू शकतो.
कालही देवदत्त निकम अ, हे म्हणत होते की अ, आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये जी एक अ, लोणी धामणी असेल त्या भागामध्ये पाण्याचा तुटवडा भरपूर असतो, म्हाळसाकांत योजनेचं पाणी येणारच नाहीये.
<clears throat> मुळात महाराष्ट्राचा भौगोलिक परिस्थिती जर सगळीकडची जर पाहिली तर अगदी पार बारामती पाहिलं, तासगाव पाहिलं, अशा वेगवेगळ्या तालुक्यांमध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणं अशी आहेत की ती उंचावर आहेत, तर जिथं पाणी न्यायला थोडीशी अडचण निर्माण होते किंवा काय होतं. परंतु सातत्यानं नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांच्या अथक प्रयत्नातून म्हाळसाकांत योजना किंवा त्याच्याबद्दलच्या अनेक बैठका मंत्रालयात झाल्या. आज दुर्दैवानं आज अजितदादा आपल्यामध्ये नाही आहेत, पण अजितदादांच्या समवेत सुद्धा दोन तीन वेळा बैठका झालेल्या होत्या. देवदत्त निकम ज्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्याच पक्षाचे वरिष्ठ नेते आदरणीय जयंतराव पाटील साहेब हे जलसंपदा खात्याचे मंत्री असताना सुद्धा त्यांच्या दालनात बैठका झालेल्या आहेत. त्यामुळं शासन स्तरावर जिथं जिथं उपाययोजना करायची त्या पद्धतीचे अनेक प्रयत्न.
गेली पस्तीस ते चाळीस वर्ष याच अ, म्हाळसाकांत योजनेवरती अ, लोकांना आश्वासन दिलं जातं आणि अ, फसवलं जातं असे विरोधक म्हणतात.
हे बा, मी मगाशी जसं सांगितलं की पहाडदरा, शिरदाळे ही वडगाव पीर, मांदळेवाडी ही जी काही गावं आहेत ना, ही जमिनीच्या सपाटी याच्यापासून थोडी उंचावरची गावं आहेत. तिथं पाणी न्यायला थोडीशी अडचणीच्या गोष्टी आहेत आणि पाण्याचा स्रोत किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी निर्माण करायला ही काही एका दिवसाची गोष्ट नाही. आपण जसं विचार केला की कलमोडीचा प्रकल्प आपण ज्यावेळेस पूर्ण केला, चासकमानच्या आतमध्ये एक टी एम सीचं कलमोडीचं धरण ज्यावेळेस बांधलं गेलं तर ते पाणी खेड तालुक्यातील काही गावांना, आंबेगाव तालुक्यातील गावांना आणि शिरूर तालुक्यातील गावांना देण्याच्या संदर्भातली जी योजना, तशाच पद्धतीनं म्हाळसाकांच्या साठीचं सुद्धा पाणी हे आपल्या डिंभ्यातून कशा पद्धतीनं वळवता येईल किंवा कसं लिफ्ट करून वर नेता येईल या दृष्टीनं सगळे प्रयत्न चालू आहेत. लोकांच्या भावनेशी खेळायचं काम ही समोरची मंडळी त्या निमित्तानं करतायत. आम्ही कधीही निवडणूक आली मग पाणी देणार किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी, सातत्यानं विकासाची कामं आणि जनतेला चांगल्या पद्धतीच्या सुविधा निर्माण करायचं काम वळसे पाटील.
माजी खासदार शिवाजी आढळराव यांच्याबरोबर अ, अरुण गिरे आले होते आणि त्यांनाही एक कुठेतरी आशा होती की मला तिकीट भेटेल म्हणून, पण कुठेतरी ते यांना निराश केलं गेलं आणि फक्त ठेकेदार असतील किंवा या पक्षातले लाभार्थी असतील त्यांनाच तिकीट दिले गेलं किंवा धन धन धनदांडगे असतील त्यांनाच तिकीट दिलं गेलं.
आता <clears throat> मुळात तुमचा प्रश्नच म्हणजे विचारताय तुम्ही, याच्यातला विवेक वळसे पाटील, सुनंदा ढोबळे, अंकिताताई वाळुंज यातला कोण ठेकेदार आहे? माझा तुम्हाला हा प्रतिप्रश्न आहे. इथं ठेकेदार किंवा अशा गोष्टी नाही. समाजामध्ये सातत्याने काम करणाऱ्या कार्यकर्त्याला संधी दिली. अरुण गिरेंना सुद्धा दोन हजार सातमध्ये जिल्हा परिषदची संधी दिलेली होती. त्यावेळेस त्यांचं कर्तृत्व लोकांमध्ये पाहिलं, शिक्षकांच्या बदल्यांमध्ये सुद्धा पाहिलं आणि ठेकेदार तर ते स्वतः होते. त्याच्यामुळं बाकीचा सगळा इतिहास सगळ्या जनतेच्या समोर आहे.
अ, देवदत्त निकम असतील किंवा रवी वळसे असतील अ, किंवा मशालीचे सुरेश भोर असतील, अ, यांनी सर्वांनी तिघांनी मिळून एक अ, महाविकास आघाडी या तालुक्यात केलेली आहे आणि तुमच्या अ, राष्ट्रवादी एका पक्षाला विरोधक म्हणून ठेवलेले, तर हे तीन पक्ष आणि वि- विरुद्ध फक्त एकच पक्ष, गणित जुळेल का?
नाही, मुळातच त्यांच्या त्या एकंदरीत आघाडीला महाविकास आघाडी म्हणणं म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा उद्धव ठाकरे असतील किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांनी ज्या चांगल्या विचाराने जी महाविकास आघाडी केलेली होती यांना त्या पद्धतीची उपमा देऊ नका, त्यांचा अपमान करू नका. ही एकदम बिघाडीवाली माणसं आहेत, ही काही नाही. हे फक्त या तालुक्यामध्ये नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी जे काही काम केलेलं आहे तर नामदार दिलीपराव वळसे पाटलांचा विचार पुसण्यासाठी ही माणसं आतुरलेली आहेत. यांच्याकडं काही नाही, यांच्याकडं विजन नाही, यांच्याकडं कोणत्याही पद्धतीचा रोडमॅप नाही, यांच्याकडं हा तालुका पुढे घेऊन जाण्याच्या पद्धतीची काही स्वप्न नाही आहेत. फक्त कोणत्याही परिस्थितीत फक्त सत्ता त्या ठिकाणी हस्तगत करायची एवढंच त्यांच्या डोक्यामध्ये आहे. आणि त्यामुळं ह्या अशा कोणत्या एकत्रित आलेल्या चांडाळ चौकटींना महाविकास आघाडी म्हणणं चुकीचं पडतं.
अ, आपल्या सर आपल्या सर्वांचे अ, लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आपल्यामधून अ, हरपलेले आहेत आणि अ, याच अ, धर्तीवरती राष्ट्रवादी पक्षाने अ, हा निर्णय घेतला होता की कोणत्याही प्रकारची सभा घेणार नाही, परंतु आज आंबेगाव तालुक्यामध्ये याच जिल्हा परिषद गटामध्ये एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे, त्याचा काही परिणाम होऊ शकतो?
ही पूर्ण महाविकास आघाडी. मुळातच अठ्ठावीस जानेवारीला आपल्या सगळ्यांचे आवडते नेते, राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं दुर्दैवी निधन झालं आणि त्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पक्ष असेल किंवा अन्य काही पक्षांनी स्वतःहून सांगितलं की राज्यामध्ये बारा जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका पार पडत आहेत आणि ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किंवा दादांच्या निधनानंतर कोणत्याही पद्धतीच्या सभा घेणार नाहीत असं राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी जाहीर केलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सुद्धा त्या ठिकाणी शांततेनं घरापर्यंत जाऊन फक्त मतदारांना त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, त्यांच्यापर्यंत पोहोचावं, आपले परिपत्रक जे काय आहे ते त्यांच्यापर्यंत पाठ द्यावं.
अ, आजही समजतंय की अ, राष्ट्र
तर त्या शिवसेनेने फक्त आज एकनाथ शिंदे यांची सभा ही पूर्ण आंबेगाव तालुक्याची मिळून त्या ठिकाणी पारगावला घेतलेली आहे. आता ह्या सभेला घोडेगावपासून तर इकडे शिरूर तालुक्यातल्या कवठे जिल्हा परिषद गटातले टाकळी हाजी, रांजणगाव ह्या परिसरातून सुद्धा लोक येतील.
टाकळे
आणि मुळात नैतिकतेच्या गप्पा मारणाऱ्या लोकांनी थोडीशी मनामध्ये संवेदनशीलता त्यांच्याकडे शिल्लक आहे का नाही याचा थोडासा विचार करणं गरजेचं आहे. आज राज्यामध्ये एखादा कर्तृत्ववान नेता गेल्यानंतर आणि संपूर्ण राज्यावर जर दुःखाचं सावट असताना आपण फक्त सत्ता मिळवण्याच्या हेतूनं जर प्रचारासाठी त्या ठिकाणी बाहेर पडतोय तर ह्या लोकांनी थोडीशी नैतिकता लक्षात घ्यायला पाहिजे नव्हती आणि अशा कितीही सभा केल्या याचा काही परिणाम होणार नाही. नामदार वळसे पाटील साहेबांनी या तालुक्याचा जो सर्वांगीण विकास केलेला आहे, आज एकनाथ शिंदेची जिथं सभा होते ते जिथं मुक्तादेवीच्या प्रांगणामध्ये ते कॉन्क्रिटीकरण सुद्धा नामदार वळसे पाटील साहेबांनीच केलेलं आहे. आजूबाजूच्या परिसरामधला विकास सुद्धा नामदार वळसे पाटील साहेबांनी केला आहे. ज्या गावामध्ये ती सभा होते त्या गावातला साखर कारखाना नामदार वळसे पाटील साहेबांनीच उभारलेला आहे. त्यामुळं अशा काही कोणीही सभा घेतल्या तर कागदावरचं एखाद्या वेळेस नाव पुसता येतं, परंतु हृदयावर कोरलेलं नाव कधी पुसू शकत नाही. ही सगळी जनता नामदार वळसे पाटील साहेबांच्या विचाराशी ठामपणानं पाठीशी आहे.
अ, आपण बोललो होतो की राष्ट्रवादी पक्षातर्फे अ, अजितदादांचं निधन झाल्यानंतर कोणत्याही प्रकारची सभा घेतली जाणार नाहीये, परंतु आज अ, अवसरी बुद्रुक या ठिकाणी दिलीप वळसे पाटील असतील किंवा माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील पाटील असतील, हे प्रमुख पाहुणे म्हणून अ, सभा होणार आहे.
नाही, अशा कोणत्याही पद्धतीची सभा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेली नाही. विशेष करून नामदार वळसे पाटील साहेब आज तालुक्यामध्ये नाहीच आहेत आणि शिवाजीदादा आढळराव पाटील हे फक्त तिथं श्री क्षेत्रपाल भैरवनाथ महाराजांच्या दर्शनासाठी येणार आहेत, त्यामुळे तिथं कोणत्याही पद्धतीनं सभेचं आयोजन करण्यात आलेलं नाही.
ओके, धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचा.
कैलाशी घ्यायची ना बैठक, कैलाशी.
हेच लय झालंय, खूपच झालंय हे.
अर्ध्या नंतर नंतर घ्या रे एखादी.
यांची एक वेगळी लावा ना.